निवडणूक संपली, शत्रुत्व संपलं असं म्हणत वनमंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेसोबतच्या वादावर पूर्णविराम दिलाय. त्यांनी आमच्या शहरात येऊन आमच्यावर टीका केल्यानं आक्रमक पवित्रा घेतला होता. आता निवडणूक संपल्यानं टीकाही संपली, ते आमचे मित्रपक्ष आहेत, आता शहराच्या विकासावर एकत्र काम करणार असं गणेश नाईक म्हणाले.
नाही, आमचा मुद्दा विकासाचाच होता, परंतु आमच्या शहरात येऊन काही लोकांनी स्वतःची एखादी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, तो खोडून काढण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
तुम्ही आता त्यांचे घोडे फरार केले आहेत, टांगा पलटी केलेला आहे.
नाही, आता घोडे टांगे सगळे संपलेले आहेत. आता विकासाचा मुद्दा आहे. आता आरोप प्रत्यारोप संपले. आमच्याकडून आम्ही त्या गोष्टीला पूर्ण विराम दिलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.